नमस्कार, जय श्रीराम, जय गोमाता. स्वागत आहे आपल्या सर्वांचं भुवनेश्वर गोशाळा या यूट्यूब चॅनलवर. आपली भुवनेश्वर गोशाळा बीड जिल्ह्यातील बीड तालुक्यातील विजयनगर वैतागवाडी या ठिकाणी आहे. आपल्या भुवनेश्वर गोशाळेमध्ये पंच्याऐंशी ते नव्वद गोमाता या ठिकाणी वृद्ध, भाकड, कत्तलीला जात असलेल्या, पकडलेल्या अशा प्रकारच्या गोमाता आपल्या भुवनेश्वर गोशाळेत आहेत. आणि आज एका शेतकरी कुटुंबानं भुवनेश्वर गोशाळामध्ये ही गोमाता दान केलेली आहे. या माता माऊलीनं अशा प्रकारे या गोमातेचं पूजन केलं. आपल्या हिंदू धर्माप्रमाणे या गोमातेचं पूजन झाल्यानंतर ही गोमाता आपल्या भुवनेश्वर गोशाळेमध्ये आणून या ठिकाणी सोडलेली आहे. मित्रांनो, माझी सर्वांना वारंवार एवढीच विनंती असते, जर आपल्यापाशी सुद्धा गोमाता असेल, मित्रांनो, मी सतत सर्व शेतकऱ्यांना सांगत असतो की तुम्ही गोमाता चार पैशासाठी, ज्या गोमातेनं तुम्हाला सतत दूध दिलेलं आहे त्या गोमातेला तुम्ही चार पैशासाठी एखाद्या खाटकाला देऊ नका. ज्या प्रकारे या शेतकरी कुटुंबानं आपल्या भुवनेश्वर गोशाळेला गोमाता दिलेली आहे, आपल्याकडे सुद्धा एखादी अशी वृद्ध, थकलेली, शिवाय कतलीला जात असलेली जर एखादी गोमाता असेल तर बिनधास्त आपल्या भुवनेश्वर गोशाळेमध्ये आणून सोडा. जय श्रीराम, जय गोमाता, जय हिंदू राष्ट्र.